दिल्लीला वेषांतर करून गेल्याचं सिद्ध करून दाखवा, राजकारण सोडेन, अजित पवारांचं विरोधकांना आव्हान. महायुती कापणार निष्क्रिय आमदारांची तिकीटं, तीनही पक्षांकडून आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पावलं. स्वबळाचा नारा दिल्यानंतर राज ठाकरेंचा महाराष्ट्र दौरा, 4 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट दरम्यान मराठवाड्यात बैठकांचा सपाटा. जरांगेंनी घेतला पुणे शहरातील विधानसभा जागांचा आढावा, उमेदवार पाडायचे की लढवायचे हे ठरवू, जरांगे आक्रमक. सत्ताधारी मराठ्यांना पाडणार असाल तर शुभेच्छा, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा टोला. शेतकऱ्याला बंदूक दाखवून धमकावल्याप्रकरणी मनोरमा खेडकरला जामीन मंजूर. मुळशी तालुक्यात खेडकरला प्रवेश नाही, पुणे सत्र न्यायालयाचा निर्णय. लोकसभेतील चक्रव्यूह भाषण दोघांमधल्या एकाला आवडलं नाही, माझ्यावर ईडी कारवाईची शक्यता. काँग्रेस नेते राहुल गांधींचा मोदी शहांविरोधात खळबळजनक आरोप. मृतदेह नेताना आदिवासी बांधवांची नदीत पात्रातून जीवघेणी कसरत. रायगडच्या खालापूरमधली घटना. भूमिपूजनानंतर 5 महिने उलटूनही पूल नाहीच, गावकरी संतप्त. Dharashiv मध्ये पोषण आहारात सापडलं मृत बेडूक. डाळ खिचडीच्या पाकिटात आढळला बेडूक. याआधीही चिमणी, साप, झुरळ सापडल्याच्या घटना. कल्याण पश्चिमेत भलं मोठं होर्डिंग कोसळलं, एक जण किरकोळ जखमी तर काही गाड्यांचं नुकसान. मनसेचं ठिय्या आंदोलन.